समृद्धी महामार्गावर कोपरगाव शिवारात केमिकल वाहतूक करणाऱ्या वाहनाला आग लागल्याची घटना काल रात्री 8 वाजेच्या दरम्यान घडली. तब्बल 6 तासांच्या प्रयत्नांनंतर मध्यरात्री 2 वाजता आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले. यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी केमिकल वाहतूक करणारे वाहन जळून खाक झाले असून या दरम्यान समृद्धी महामार्गावरील वाहतूक बराच वेळ थांबवण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगरहून मुंबईच्या दिशेने केमिकल घेऊन निघालेल्या आयशर वाहनाला अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शिवारात आग लागल्याची घटना काल रात्री घडली. प्रसंगावधान राखत चालकाने वाहन थांबवत बाहेर उडी मारून स्वतःचे प्राण वाचवले. गाडीत केमिकल असल्याने आग आणखी भडकली आणि काही क्षणात समृद्धी महामार्गावर आगीचा आगडोंब उसळला. माहिती मिळताच कोपरगाव, शिर्डी साई संस्थान, राहता, MSRDC, QRB, Shrirampur, Sinnar अशा विविध ठिकाणची अग्निशमन वाहने घटनास्थळी दाखल झाली. मात्र केमिकलमुळे उसळलेली आग शर्थीचे प्रयत्न करूनही आटोक्यात येत नव्हती. अखेर 6 तासांच्या प्रयत्नांनंतर रात्री 2 वाजेच्या दरम्यान गोदावरी बायोरिफायनरी आणि अन्य अग्निशमन दलाने एकत्रित प्रयत्न केल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी संबंधित वाहन जळून खाक झाले. दरम्यान मोठ्या प्रमाणात आग लागल्याने समृद्धी महामार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली होती. त्यामुळे इतर वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. आगीवर नियंत्रण मिळवल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली असून आग नेमकी कशामुळे लागली होती हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. दरम्यान वाहतुकीचा खोळंबा झाल्याने जवळपास 3 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मात्र कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि महामार्ग पोलीस उपनिरीक्षक विशाल सनस यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन तसेच महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान यांना सोबत घेऊन वाहतूक सुरळीत केली. अचानक लागलेल्या या आगीमुळे समृद्धी महामार्गावरील सर्व यंत्रणांची तारांबळ उडाली. मात्र वेळीच घटनास्थळ गाठल्याने पुढील अनर्थ टळला, कारण या वाहनांमध्ये केमिकल असल्याने त्याचा स्फोट होण्याची शक्यता होती आणि जवळच मानवी वस्ती असल्याने याचा धोका लक्षात घेता सर्वच अग्निशमन दल बराच काळ त्या ठिकाणी तळ ठोकून होते. अखेर मध्यरात्री आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आले. सदर पेट घेतलेल्या वाहनामध्ये ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे आग आटोक्यात आणण्यामध्ये मोठी कसरत करावी लागली. मात्र सुरक्षेच्या बाबतीत कोणतीही काळजी या वाहन मालकाने घेतली नसल्याचे दिसून आले. केमिकलचे मोठमोठे ड्रम त्यामध्ये होते, त्याची तपासणी परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली होती का? त्यामध्ये नेमकं कोणत्या प्रकारचं केमिकल आहे, आग लागल्यावर त्यासाठी काय उपाययोजना या वाहनात आहेत, त्या संदर्भातील माहिती परिवहन विभाग आणि महामार्ग पोलिसांनी घेण्याची गरज असून खरोखर समृद्धी महामार्गावर प्रवास करणारे वाहन चालक मालक परिवहन ॲक्टचे पालन करत आहेत का याची चौकशी करूनच वाहने समृद्धी महामार्गावर प्रवास करण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.
समृद्धी महामार्गावरून कॉल आला 8:15च्या दरम्यान की असं असं एक गाडी आहे आयशर आणि त्याच्यामध्ये केमिकलचे बॅलर आहे, आग लागलेली. तर गाडी लगेच आली, फायर फायटिंग चालू केली, फोमचा यूज केला, पण गाडीमधलं पाणी संपल्याच्या नंतर गाडी भरण्यासाठी गेली, तोपर्यंत आजूबाजूच्या गाड्यांची मदत लगेच घेतली, पण त्या गाड्या येण्यासाठी थोडा वेळ लागला. तर फायर फायटिंग चालू आहे, पण गाडीमध्ये केमिकल आहे, केमिकल कुठलं आहे त्याच्याबद्दल काहीही माहिती मिळाली नाही. तर या ठिकाणी शिर्डी संस्थांची आता, त्यानंतर शिर्डी नगर परिषद आहे, कोपरगावची गाडी आहे, आमची पहिली चालू होती, त्याच्यानंतर सिन्नरची सुद्धा गाडी आलेली आहे, श्रीरामपूरची गाडी आलेली आहे, राहत्याची पण गाडी आलेली आहे. फायर फायटिंगचं काम चालू आहे. पाणी भरण्याची सोय जवळ नसल्यामुळं थोडं गाड्या भरून येण्यासाठी वेळ लागतो.
श्री साईबाबा संस्थान अग्निशमन दलाची दोन वाहने, राहता अग्निशमन दल, श्रीरामपूर अग्निशमन दल, सिन्नर अग्निशमन दल या ठिकाणी घटनास्थळी अतिशय वेगाने या ठिकाणी आले. या ठिकाणी AAAA foam कंपाऊंडचा वापर केलेला आहे. अग्निशमन दलाच्या वाहनामध्ये उपलब्ध जेवढे पण फोम can आहे त्या ठिकाणी वापरलेले आहेत. बॅरेलचे ब्लास्ट झालेले नाही आहेत, परंतु त्याच्यातून केमिकल जे लिकेज होतं त्यामुळं हायवेवरती केमिकल स्पिलेज होऊन स्प्रेड होऊन आगीचा धोका होण्याची आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांना भीती पण वाटत होती. त्यामुळे त्यांचेही आम्हाला फोन आले अग्निशमन दलांना की या ठिकाणी जो वाहनांनी पेट घेतलेला आहे तर आग ताबडतोब विझवण्यात यावी.